तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता संघर्ष समितीच्या वतीने सुरक्षा रक्षकांच्या वर्दीचा रंग बदली करून द्यावा अशी मागणी राज्यभरातून करण्यात आली होती. सुरक्षा रक्षकांच्या या मागणीला यश आलं असून सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाचा खाकी रंग निश्चित करण्यात आलाय. दरम्यान या मागणीसाठी राज्यातील 12 आमदारांनी संघटनेला सहकार्य केलं असल्याने अंबरनाथमधील पालिका सुरक्षा रक्षकांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानलेत. 1981मध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ स्थापन करण्यात आलं होतं. या मंडळाच्या वतीने सुरक्षा रक्षकांना निळ्या रंगाचा गणवेश देण्यात आला होता. मात्र बदलत्या काळानुसार सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाचा रंग बदली करणे ही मागणी राज्यभरातून करण्यात आली होती. तर गेल्या अनेक वर्षांपासून राज्यभरातील कर्मचारी याचा पाठपुरावा करत होते. दरम्यान त्यांच्या गणवेशाचा रंग खाकी किंवा पॅरामिलिटरी असावा अशी मागणीही सुरक्षा रक्षकांनी केली होती. सुरक्षा रक्षकांच्या या मागणीला यश आलं असून खाकी रंगाचा गणवेश निश्चित करण्यात आल्याने अंबरनाथ नगर परिषदेच्या सुरक्षा रक्षकांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. यावेळी अंबरनाथ पालिकेचे प्रकाश हरड, विजय शेलवले, अनिल शेलवले, नितीन चौधरी, शैलेश इसामे, संदीप विशे, अरविंद कोकणी, वाळिंबे, पवार, पाटोळे, शिंदे, भोईर, फुलोरे, गवई, गायकर, दांडकर, सोनावले, डोहाळे यांच्यासह शेकडो सुरक्षा रक्षक उपस्थित होते.
खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता संघर्ष समितीच्या मागण्यानुसार मी दोन वेळेस आयुक्तांकडे, कामगार आयुक्तांकडे बैठक झाली, मिनिस्टर साहेबांकडे पण आम्ही गेलो होतो आणि त्या मागणीचा आज आनंदाचा दिवस असा आहे की खाजगी सुरक्षा रक्षक मंडळाचे जे सुरक्षा रक्षक त्यांचा गणवेश निश्चित करण्यासाठी अनेक दिवसापासून ही मंडळी माझ्याबरोबर प्रयत्न करत होती. आज महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढून खाजगी सुरक्षा रक्षक, हा म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळ यांना खाकी रंगाचा गणवेश निश्चित केलेला आहे आणि ते आज परिपत्रक काढून त्यांनी सर्वांना एक आनंदाची बातमी, आनंदाचा एक क्षण आज साजरा करतायत. मी ह्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघ एकता संघर्ष समितीचं मी सर्व सदस्यांचं मी खरोखर या संघर्षाला अभिनंदन करतो. असाच तुमचा प्रवास चांगला हो आणि तुमची जी मागणी होती ती मागणी आज महाराष्ट्र शासनाने आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले अजितदादा यांनी तुम्हाला एक आजचा हा आनंदाचा दिवस दिला, त्याबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो.
मी श्याम भास्कर पडवळ, अंबरनाथ नगर परिषद येथे सुरक्षा म्हणून कार्यरत आहे. आमचा एक ग्रुप आहे व्हॉट्सअपचा, शहापूर मुरबाड भिवंडी कल्याण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघर्ष समिती म्हणून. आणि त्या ग्रुपांतर्गत आम्ही शासनाकडे आमचा जो निळ्या कलरचा जो वर्दी आहे ती चेंज करून खाकी किंवा पॅरामिलिटरी यासाठी आम्ही बरेच महिने झाले प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नांना आम्हाला आज यश मिळालेलं आहे. आज संध्याकाळी आम्हाला GR मिळालेलं आहे की यांना खाकी वर्दी मिळावी असं. आमच्या मागणीप्रमाणे शासनाकडून आम्हाला खाकी वर्दी मंजूर झाले, त्याचे हे परिपत्रक आणि आम्ही शासनाचं या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर फ्लोरे, सुरक्षा सुपरवायझर, अंबरनाथ नगर परिषद. गेले कित्येक वर्ष चाललेला संघर्ष आज निकाशी लागला आहे. आपण जर विचार केला, अंबरनाथ नगर परिषद यामार्फत दिलेल्या पत्राद्वारे सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म हा खाकी होण्याबाबत पत्र देण्यात आला होता. त्याच्या पुढे माननीय आमदार साहेब बालाजी किनीकर साहेब यांनी सुद्धा पत्र दिला होता. त्या अनुषंगाने सुद्धा सुरक्षा रक्षकांच्या वर्दी बदलणी करण्यात आली आहे. आपण माननीय मोदी यांचा खरंच खूप खूप आभार मानू की ज्यांच्या प्रयत्नानुसार आज हे सुरक्षा रक्षकांची वर्दी चेंज झाली आहे आणि जो खाकी कलर मिळालेला आहे तो खरंच प्रत्येक सुरक्षा रक्षकासाठी एक भूतो न भविष्यती अशी गोष्ट आहे. म्हणून त्या पद्धतीने आपण माननीय मोदी यांचा आभार व्यक्त करूया. धन्यवाद.
विजय शेलोले, अंबरनाथ नगर परिषद येथील सुरक्षा रक्षक असून आमच्या 38 सुरक्षा रक्षक बंधू आमचे बांधव सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक असून आमचा आस्थापना आहे, प्रायव्हेट आस्थापना, सरकारी आस्थापना आपले महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक बांधव पुरवले जातात आणि त्यांची वर्दी ही निळ्या प्रकारची, निळ्या रंगाची असल्या कारणाने आस्थापनेमध्ये आपल्याला योग्य तसा प्रतिसाद किंवा हे भेटत नव्हते. त्यामुळे आपला सुरक्षा रक्षक उठाव आणि नीटनेटका दिसावा आणि स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी आपल्याला वर्दी काला चेंज ही कालाची गरज होती. त्या अनुषंगाने आपण 1981ला आपले जे मंडळ स्थापन झाले होते, त्यानंतर 81 ते 87 पर्यंत आपली खाकी वर्दी होती, परंतु काही कारणास्तव ती वर्दी गेली होती. तरी एवढ्या वर्षापासूनच्या संघर्षाला आपल्या बालाजी किनीकर साहेब यांनी वारंवार भेटी देऊन आमच्या सुरक्षा रक्षक बांधव महाराष्ट्र राज्य सुरक्षा एकता संघर्ष समिती समूहाचे शहापूर मुरबाड तसे ठाणे मुंबईसह पुणे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे सर्व सुरक्षा रक्षक बांधवांच्या वतीने आम्ही जो लढा दिला आणि त्या लढ्याला साहेबांच्या प्रयत्नाने आणि त्यांच्या वारंवार दिलेल्या पत्राने आणि त्यांच्याद्वारे प्रधान सचिव मॅडम, कामगार मंत्रालय, विनीता सिंघल मॅडम यांना पण 3 दिवसापूर्वी फोन केला होता साहेब. हा, आणि फोन करून त्याची त्यांना थोडं एक तुम्ही आमदार साहेबांनी फोन केल्यावर त्याच्यावर थोडंसं वेगळं दडपण येते आणि ते वेगळ्या मार्गाने थोडं पुटअप होते केले जाते. त्या अर्थाने त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली आणि त्यांचे विशेष आभार मानतोय. आणि अशाच प्रकारे आम्हाला पुढील विषयांसाठी वारंवार मदत लागेल आणि ती तुमच्याकडून मिळेल ही अपेक्षा मी व्यक्त करतोय. आणि अशीच मी तुमच्या आभार मी आमच्या सर्व एकता संघर्ष समितीच्या वतीने मानतोय आणि आमच्या अंबरनाथ नगर परिषद सर्व सुरक्षा रक्षक बांधवांच्या वतीने सुद्धा मानतोय. असंच आम्हाला सहकार्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि विनंती.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.